नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे शीतल खंदारे. तर आजच्या आपल्या व्हिडिओला लेट झालेला आहे, पण त्याचबरोबर तुम्ही पाहिलं असेल आपल्या स्टार्टिंगला किती खूप छान व्हिडिओच्या स्टार्टिंगला पॅच दाखवले आहेत आणि ती पॅच मी ब्लाऊजच्या कर्तन कर्तनमधून काढलेले आहेत. जे आपले ब्लाऊजचे तुकडे राहत असतात त्याच्यातून काढलेले आहेत. एक ब्लाऊज शिवल्यानंतर राहिलं होतं, तर ते आपल्याला कसे भेटले, कसे तयार केले, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि किती छान ते आपल्याला पॅच भेटले आहेत. आपल्याला मार्केटमध्ये खूप जास्त अशा पॅचला पैसे द्यावा लागतात, तर तेवढे आपण टाकून देतो, तर लक्ष देत नाही छोट्या छोट्या गोष्टींकडे आणि कामाच्या गोष्टी सुद्धा आपण टाकून देतो. तर आज तोच व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच ब्लाऊजच्या डिझाईन, ब्लाऊजविषयी माहिती, नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला मग व्हिडिओला स्टार्ट करूया. नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे शीतल खंदारे. तर माझ्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. तर आज आपण असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत, तो खूप महत्त्वाचा आणि खूप फायदेमंद ठरणार आहे. तर अशाच नवीन व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला खरंच मनापासून तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. तर हे पहा, मी ह्याचं ब्लाऊज शिवलेलं आहे. ब्लाऊज शिवून तर मला खूप म्हणजे महिना ते दीड महिना होऊन गेला हा ब्लाऊज शिवलेला, पण मला ह्याच्यावरचे पॅच खूप छान वाटले, म्हणजे खूप सुंदर दिसत आहेत हे पॅच. तर मग मी काहीतरी कामाला येतील म्हणून ह्या पॅच मी कपडा तसंच ठेवला. तुम्ही पाहू शकता ह्या कपड्यातले मी बरेच पॅच काढून यूज केले आहेत ब्लाऊजला आणि खूप छान असे आणि ब्लाऊज डिझाईन छान अशी ब्लाऊज डिझाईन होते. तर आता मी काढलेले आहेत, तर मी म्हटलं पूर्ण पॅच काढून हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करावा म्हणूनच मी हा व्हिडिओ आज घेऊन आलेले आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला करायला बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर चला मग आपण काय करूया, आता हे पॅच कसे काढायचे. आणि तुम्ही म्हणाल जर हे पॅच काढले तर ह्याचे धागे वगैरे निघणार नाही का, तर धागे निघत नाहीत, कारण का आपल्याला हे पॅच काढून नंतर नीट सेट करून घ्यायचे आहेत. आता जर आपण अशा प्रकारे हा पॅच काढला, मी एक काढून दाखवते तुम्हाला, हे पहा, जर आपण अशा प्रकारे जर एक पॅच काढून घेतला तर तुम्ही पाहू शकता याला खूप जास्त असे म्हणजे साईडनी थोडे थोडा कपडा दिसत आहे. हे पहा, हे जे साईडनी थोडा थोडा कपडा आहे ना, त्याने आपल्या पॅचला एवढी फिनिशिंग येत नाही. आता याच्यात स्टोन वगैरे आहेत, पुन्हा ग्रे कलरच्या धाग्याने वर्क वगैरे केलेला आहे. तर हा पॅच मार्केटमध्ये गेलं तर इझिली आपल्याला दहा ते पंधरा रुपयापर्यंत मिळतो. तर एवढे पॅच ब्लाऊजला बऱ्यापैकी दहानी जरी आपण प्राइस ठरवली तरी हे पॅच बघा किती खूप जास्त पॅच आहेत, आपला खूप फायदा होतो. आणि अशा छोटे छोटे लक्ष गोष्टींकडे आपण लक्ष न देता ते कपडा टाकून देतो. शक्यतो तुम्ही बऱ्याच दिवस शिल्लक राहिलेली जी क कतरण आहे ब्लाऊजची ती मी टाकून देत नाही आणि अशा प्रकारे त्याचा उपयोग करते, मला जसं जमेल तसं.
तर आता आपण काय करणार आहोत, ही एक पॅच तयार करून बघू आपण. तर हे पहा, आपण एक पॅच काढून घेतलेला आहे दाखवण्यासाठी. आता मी ही अगरबत्ती घेतलेली आहे, लक्षात ठेवा कपड्यापासून लांब ठेवायची आहे. आणि जे आपला शिल्लक साडीचा कपडा आहे तो अशा प्रकारे थोडा थोडा करून आपल्याला अगरबत्तीने जाळून घ्यायचा आहे. म्हणजे फक्त अगरबत्ती टच करायची आहे, फक्त जिथं साडीचा कपडा आहे, कारण का पॅच आपला जाड आहे त्याला काहीच होत नाही अगरबत्तीने. आणि जो आपला साडीचा कपडा आहे तो आपला साडीचा कपडा जळून गोळा होतो. त्याने काय होतं, जे पॅच आहे आपण काढलेला साडीमधला त्या पॅचला एक आकार येतो, फुलाचा आकार तुम्ही पाहू शकता, एकदम सुंदर. आणि त्याला धागे दोरे राहिलेले नाहीत, जे धागे आहेत आपले ते गोळा होऊन काय झालं एकदम चिटकून बसलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे पॅच बनवू शकता, कारण का आजकाल जशी वर्क साडी येत आहे त्या प्रकारे, म्हणजे जशी साडीची डिझाईन असेल किंवा वर्क असेल तर ती वर्क प्रमाणे त्याच्यामध्ये पॅच येत असतात. आपण काय करतो, जेवढी ब्लाऊजची गरज आहे तेवढा कपडा घेतो आणि बाकीचा कतरणमध्ये फेकून देतो. तर तसं न करता आपल्याला असा खूप सुंदर असा त्याचा उपयोग करता येईल. मला वाटलं ही आयडिया खूप छान आहे, तुमच्याबरोबर शेअर करावं म्हणून मी न तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहे. तर आपण काय करू, आता हे पूर्ण पॅच काढून पाहू. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, थोडे थोडे करून सगळे पॅच काढून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला पॅच असे काढायचे आहेत की पॅचचा एकही धागा तुटायला नको. आता तुम्ही बऱ्याच वेळेस म्हणजे पॅच एवढेच आणि सेम असेच असतील असं काही नाही, बऱ्याच कपड्यावर वेगवेगळे पॅच येतात, कधी छोटे छोटे येतात, कधी मोठे येतात, कधी पान आकाराचे येतात. म्हणजे पॅच कुठलाही असू द्या, आपल्या कुठेही कामाला येऊ शकतो. जेव्हा आपण लक्षातही नसतं किंवा आपल्याकडं बटन संपलेले असतील त्यावेळेस आपल्याला हा पॅच कामी येऊ शकतो. म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. आता याच्या मार्केटमध्ये खूप प्राईज आहे. थोडीशी एक कुंडी छोटी घेतली तर ती पाच रुपयाला येते, मग तिथून पुढं दहा पंधरा वीस. तरी खूप छान असे पॅच आहेत. आता मी काय केलेलं आहे, हे पॅच सगळे कट करून घेतलेले आहेत त्याच्यामधून. आणि आपण जर जेव्हा पॅच कट करून घेतो त्यावेळेस त्याला थोडे थोडे धागे असतात, तुम्ही पाहू शकता. तर ते धागे आपल्याला काय करायचं, मी अगरबत्तीच्या मदतीने फक्त चिटकवून अगरबत्ती बॅग घ्यायची, म्हणजे त्याला धागे पूर्ण जळायला नको पॅचचे. तसे फक्त आपल्याला काय करायचं आहे, जे साडीचे ब्लाऊज पिसाचे जे धागे आहेत ते फक्त आपल्याला धागे चिटकवून घ्यायचे आहेत आणि ते धागे चिटकवून आपल्याला पॅच तयार करून घ्यायचे आहेत ते. आणि पॅच एकदम तयार करून घेतल्यानंतर एकदम सुंदर आणि खूप छान वाटते. तरी त्यातून व्हिडिओ नाईटला बनवला आहे मी, तर थोडासा अंधक आहे व्हिडिओ, पण तरी पण खूप छान असा व्हिडिओ निघत आहे. तर हे पाहू शकता आपण गळ्याला एका जर ब्लाऊजला बसवले तर चारशे पाचशे सहाशे सातशे म्हणजे एरियानुसार शिलाई भेटू शकते. तर खूप छान असं आपले पॅच तयार.